श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, येणाऱ्या परिवर्तनासाठी, बदलासाठी आयुष्यात तयार व्हा. लक्षात ठेवा की काहीतरी अडचणीतून मार्ग निघणार आहे. तुमच्यासाठी अडचणी जास्त नाहीत, तर तुमच्या विचारांमध्ये अडचणी आहेत. विचारातून अडचणी दूर करण्यासाठी नकारात्मकता दूर केली पाहिजे. जर तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवता तर प्रत्येक क्षण तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. यशाने भरण्यासाठी तयार व्हा. अगदी यश तुमच्याजवळ येत आहे, कारण मी तुमच्यासोबत आहे. सोबत देवाचे आशीर्वाद असल्यावर तुमच्या मार्गात कितीही अडचणी असल्या तरी या संपूर्ण ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास ठेवा, कारण हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद देत आहे. दिवसामागून दिवस जात आहेत, तुम्ही पुढे जात आहात आणि तुमच्या त्या सर्व काही गोष्टींमध्ये परिवर्तन होत आहे, ते शुभ होत आहे. परिणामांसाठी तयार व्हा. तुम्ही झोपल्यानंतर जेव्हा सकाळी उठता तेव्हा तुम्ही अगदी ताजेतवाने होता, कारण या संपूर्ण ब्रह्मांडातली शक्ती तुम्हाला मिळालेली असते. त्या रात्रीतून तुम्हाला ती ऊर्जा मिळालेली असते. त्यामुळे तुम्ही उठल्यावर सकाळी ताजेतवाने वाटू लागते, आनंद वाटू लागतो, पुन्हा शक्ती वाटू लागते. पुढील कार्य करण्यासाठी तुम्ही मनापासून तयार होता, कारण ही सर्व काही देवाची योजना आहे. जर तुमचा देवावर, दैवी शक्तीवर विश्वास आहे तर या माध्यमातून स्वामी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत. तेव्हा देवाचे, या संपूर्ण ब्रह्मांडाचे, या संपूर्ण युनिव्हर्सचे, ब्रह्मांडाचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे हा काही नुसतं निव्वळ योगायोग नाही, तर तुमच्यासाठी एक दिव्य योग निर्माण झाला आहे. त्यामुळे हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. याला स्वीकार करा, आनंदी व्हा, कारण तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. देव तुम्हाला स्पष्टपणे या संदेशातून सांगू इच्छितात की जे काही परिवर्तन आहे ते शुभ आहे, ते तुझ्यासाठीच घडवल्या जात आहे. या आजच्या दिवसात तुम्ही ते प्राप्त कराल जे तुम्हाला हवे आहे. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण देवाची कृपा अखंडरित्या त्याच भक्तावर होते जे नामस्मरण करतात, जे देवाला आठवण करतात आणि जे देवाच्या नामात राहतात. देव म्हणतात, जर तुम्ही तुमच्या प्रयत्नांमध्ये यशस्वी होऊ इच्छिता तर आत्ताच तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते यशाकडे नेल्या जातील. फक्त मार्गात मार्गदर्शन मिळत असताना नकारू नका, त्याला संपूर्ण स्वीकार करा. देव जेव्हा जेव्हा तुमच्यासाठी संदेश पाठवतात त्याचा स्वीकार करा. अचूकपणे नामस्मरण करा.
चुकूनही दुर्लक्ष करू नका. वाटचाल करत असताना काही अडचणी येतील, काही चिंता वाटतील, पण त्या सर्व काही देवाच्या स्वामींच्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा, कारण तुमच्यासाठी देव ते सर्व काही करणार आहे. जे आजपर्यंत बंद होते ते सुरू होईल आणि तुम्ही त्यात आनंदात प्रवेश कराल. जर तुम्हीही त्या आनंदासाठी प्रवेश करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी खूप काही नवीन येत आहे जे तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी महत्त्वाचे असू शकते. जर तुम्ही तुमच्या जीवनात काही परिवर्तन पाहू इच्छिता जे सुखद आहे, आनंददायक आहे, तर भीती न बाळगता पुढे जा, पुढे पावले उचला आणि तुम्ही तुमच्या आनंदासाठी त्या शक्तीवर विश्वास ठेवा, कारण हे सर्व काही देवांकडून येणारे आशीर्वाद आहे. यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात सकारात्मकता प्राप्त करता. तुमच्यासाठी सर्व काही चांगुलपणाने येत आहे. तुमचे काही नाते तुम्हाला चांगुलपणाने मिळणार आहे. तुमच्या प्रतीक्षा संपवल्या जात आहेत. अधिक सर्व काही परमेश्वराकडून येत असताना ते स्वीकार करण्याची ज्याची तयारी आहे त्यालाच ते मिळणार आहे. नकारात्मक विचार करू नका आणि सकारात्मकतेने परिपूर्ण व्हा. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की मी दिशाहीन आहे, मला दिशा सापडत नाही. कधीकधी नकारात्मक विचार तुमच्या मनात एवढे येतील की तुम्हाला दिशा दिसत नाही असे वाटू लागते. पण स्वामींचे नामस्मरण केल्यावर तुमच्यात ती ऊर्जा उत्पन्न होईल आणि तुम्ही तुमची दिशा नक्की कराल. तुम्ही तुमच्या ध्येयाकडे पुढे वाटचाल कराल आणि तुम्हाला इच्छित ध्येय प्राप्त होण्यापासून कोणीही वंचित ठेवू शकणार नाही. तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर, या संपूर्ण ब्रह्मांडाच्या दिव्य शक्तींवर विश्वास असेल तर होय, माझा दैवी शक्तीवर विश्वास आहे, माझा देवावर विश्वास आहे असे टाईप करा. देव तुम्हाला कधीही एकटे पडू देत नाही किंवा रिकामेही ठेवत नाही. कधी कोणते विचार तर कधी कोणते विचार असतात. त्या विचारांमधून तुम्ही काय निवडायचे ते सकारात्मक निवडायचे. जर सकारात्मकता तुमच्या मनात असेल तर तुमच्यासाठी हा जीवनरूपी प्रवास अगदी सहज आणि सोपा होतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या वचनांवर विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठीच देण्यात आले आहे. कधीही मी तुला नकारात्मकतेकडे वळण्यापासून रोखण्यासाठी हे संदेश पाठवतो. तुझी ऊर्जा वाढवून देतो आणि तुला ते हवे आहे ते प्राप्त करण्याची दिशाही देतो. बाळा, त्या दिशेकडे वळताना तू फक्त नकारात्मक विचार करू नकोस किंवा नकारात्मक लोकांपासून दूर राहण्याचा एक प्रयत्न कर. मी सदैव तुझ्यासोबत आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठीच आहेत. जे कोणी अभयवचनावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी कधीही काहीही नकारात्मक येत नाही.
जेव्हा जेव्हा तुला असं वाटते की सगळं काही संपून गेलं आहे, आता मी इथून पुढे काय करणार किंवा मला काय अनुभव येतील, तर निश्चिंत राहा. तुम्हाला जे काही अनुभव येतील ते चांगलेच येतील. सर्व काही चांगलंच तुमच्यासोबत घडणार आहे. विलक्षण आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे. आता फक्त घाबरणे सोडा, चिंता करणे सोडा आणि इतरांच्या नकारात्मक किंवा काही वाईट गोष्टींकडे लक्ष देणे सोडा. कारण तुम्ही जेव्हा विश्वासाने भरता, दैवी योजना तुमच्यासाठी कार्य करू लागते. जेव्हा देवावर संपूर्णपणे विश्वास बसतो तेव्हा मी तुझ्यासमोर अक्कलकोटवरून दर्शन द्यायला येतो. बाळा, आजही मी तुझ्यापुढे आलो आहे. तू जेव्हा माझा मनपूर्वक या संदेशाचा स्वीकार करशील तेव्हा तुझ्यासाठी चमत्कार, अद्भुत चमत्कार घडू लागतील. तुला अनुभव येऊ लागतील. हे अनुभव म्हणजे काय, तर मी छोट्या छोट्या गोष्टीतून माझे अस्तित्व तुला जाणवतो, तुला सांगतो आणि तुला दाखवतो की मी सतत तुझ्या सोबत आहे. मी तुझ्या अवतीभोवती आहे. तू जेव्हा जे काही विचार करतो ते सर्व काही माझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत. बाळा, मी तुला कधी एकटं पडू देत नाही किंवा तुझ्या त्या स्वार्थी लोकांपासून तुझे संरक्षण करतो. जेव्हा ते लोक तुझा खूप काही उपयोग करतात आणि तुला एकटं पाडण्याचा प्रयत्न करतात तेव्हा मीच तुझ्यासोबत उभा असतो. तुला धीर देतो, तुला उंचावतो, तुला तुझ्या आनंदापर्यंत नेऊन पोहोचवतो. तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या नामस्मरणात आहात. मला माहीत आहे की तुमची प्रार्थना स्वीकारावी अशी तुमची मनोमन इच्छा आहे. आज तुम्ही व्यक्त करत आहात ती माझ्यापर्यंत पोहोचत आहे. बाळा, मला तुझ्यासाठी कार्य करायचे आहे. मला तुझी मदत करायची आहे. ती मदत कुठल्याही क्षणी तुझ्यापर्यंत येईल. माझे आशीर्वाद, माझे चमत्कार तुला स्पर्श करतील आणि तुझ्या जीवनातून जे काही संघर्ष आहे, त्रास आहेत आणि तुला जी काही विपुलता, आनंद, प्रगती, उत्साह, आर्थिक संपन्नता प्राप्त करायची आहे तीही तुला मिळणार आहे. निश्चिंत राहा. तुझ्या कार्यातून तुला मोठे यश प्राप्त होणारी संधी देण्यात येणार आहे. बाळा, मी तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच कार्य करत आहे. तुझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य तुला जे काही हवे आहे ते मिळण्याच्या मार्गात आहे. निश्चिंत राहा. तुमच्या कुटुंबाची काळजी तुम्ही घेत आहात, त्याचप्रमाणे तुम्ही सर्व काही माझे आशीर्वादित बाळ आहात, म्हणून निश्चिंत राहा. तुम्हाला सर्व काही मिळेल जे तुम्ही मागत आहात.
आणि निश्चिंत होऊन देवाचे स्मरण करत राहा. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो. स्वामी माऊलींचा हा दिव्य संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर थेट अक्कलकोटवरून स्वामी तुमच्याशी सुसंवाद साधत आहेत. तेव्हा स्वामींचा हा चमत्कारिक दैवी संदेश ऐकत राहा, कारण यातून मिळणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठीच आहेत. तुमच्या मनातील सर्व काही सत्य होईल, जे सर्व काही चांगलं आहे. तुम्हाला जर पुढे जायचे आहे तर देवाचे नामस्मरण करा, चिंतन करा आणि पुढे जा. तुम्हाला कधीही कोणत्याही गोष्टीचा सामना करावा लागणार नाही. तुमच्या जीवनातून अंधकारमय गोष्टी निघून जातील, त्रासदायक लोक दूर होतील आणि तुमच्यासाठी आपोआप सुखद अनुभव देणारा मार्ग सुरू होईल. तुमचे जीवन सुखाने आनंदाने भरून जाईल. स्वामी माऊलीवर विश्वास असल्यास होय देवा आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देवाच्या अभयवचनावर विश्वास ठेवा, कारण ते तुमच्यासाठीच आहेत. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहेत. देवावर विश्वास असल्यास होय देवा माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्रत्येक क्षणाला तुम्हाला मिळत आहे. सुखद अनुभव येतील. जो कोणी हा संदेश इतर आपल्या काही नात्यांना पाठवेल, शेअर करेल, त्याच्यासाठीही अधिक पुण्य वाढू लागेल. सुखद अनुभव येईल, तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातील. स्वामी माऊलीवर विश्वास ठेवा. स्वामींचा आशीर्वाद दिव्य स्वरूपात तुमच्यापर्यंत येईल. तुमच्या सर्व काही इच्छा मनोकामना स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.